त्याचा परिणाम होत नाही. तुम्ही एखाद्याला रागाने एखादी गोष्ट बोला, काय रे कुठे जातोस, तो शब्द काय रे कुठे जातोस असं बोलल्यानंतर तो शब्द ऐकता त्याला राग येतो. तो म्हणेल स्मशानात जातो, कुठे जातो तुला काय करायचंय. पण तो शब्द जर तुम्ही प्रेम विचार कुठे जातोस रे, तर त्याला लगेच आपल्याबद्दल आपुलकी निर्माण होते. तो सांगतो मी इथे अमक्या अमक्या ठिकाणी चाललेलो आहे. म्हणजे काय होतंय, ते शब्दाचा वापर, उच्चारण, बघा लक्ष द्या, उच्चारण फार महत्वाचं आहे. उच्चारण चुकलं तरी त्रासदायक गोष्टी घडतात. मी आता उदाहरण दिलं की नाही, एखाद्या व्यक्तीला तुम्ही बोलात कुठं जातोस रे, तर त्याला प्रचंड राग येणार. हा कोण मला विचारणारा, कुठे जाईन मी, स्मशानात जाईन, कुठे जाईन, तुला काय करायचंय बाबा. पण तेच जर एखाद्या व्यक्तीने विचारलं कुठे जातोस रे, तर त्या माणसाला लगेच तुमच्याबद्दल आपुलकी निर्माण होईल. कारण की बोलण्याचा टोन बदलला, शब्द तेच आहेत, शब्द तेच आहेत, पण बोलण्याचा टोन बदलला की त्याचा परिणाम बदलतो. पूर्वीच्या काळामध्ये शिक्षक लोक, मास्तर लोक विद्यार्थ्यांना चुकलं की अरे गाढव येतं की नाही असं म्हणायचे, तेव्हा त्या व्यक्तीला राग यायचा नाही. पण दुसऱ्या कोणी गाढव म्हटलं की त्याला राग येतो. कारण की व्यक्ती सदृश सुद्धा ध्वनीचा परिणाम वेगळा असतो. कारण शिक्षकांनी बोललेल्या गाढव या शब्दामध्ये प्रेम असतं, आणि इतर समवयस्कर माणसाने गाढव म्हटलं की त्यामध्ये अहंकार असतो, राग असतो, क्रोध असतो किंवा अपमान वाटतो. म्हणजे आपण ज्यावेळी एखाद्या गोष्टीचं उच्चारण करत असतो ते उच्चारण किती व्यवस्थित होतं की नाही हा फार महत्वाचा भाग आहे. मंत्र म्हणायचा म्हणून म्हटला, 11 वेळा केला महाराज, 21 वेळा केला महाराज, पण काही परिणाम झाला नाही हो. अहो मी इतकी सेवा केली, इतकी सेवा केली, पण अजूनपर्यंत काही फरक पडला नाही. अरे बाबा सेवा केली पण कशा पद्धतीने केलीस? ज्या चुकीच्या पद्धतीने केली तर रिझल्ट तुला चुकीचाच मिळणार.
चुकीच्याच पद्धतीने केलं चुकीचाच रिझल्ट मिळतोय. मग मंत्र जे आहे ह्या मंत्रांचं वैशिष्ट्य असं आहे की मंत्र हे एनर्जी क्रिएट केली जाते, त्यांना हजार्डमध्ये मोजलं जातं. हजार्डमध्ये मोजलं जातं. ध्वनीला हजार्डमध्ये मोजण्याची एक हे आपण दूध कसं 1 लिटर मोजतो तसं हे ध्वनी हजार्डमध्ये मोजतो. मग प्रत्येक ध्वनीचा एक विशिष्ट ऊर्जांक आहे, म्हणजे त्या ध्वनीतून किती ऊर्जा निर्माण होते हा ठरलं जातं आणि ते ऊर्जा जी आहे त्या शरीरावरती परिणाम करत असते. मग ही ऊर्जा जर आपल्याला सकारात्मक पाहिजे आहे, आपल्याला सर्व झालं पाहिजे, तर आपण तिला विशिष्ट पद्धतीने, विशिष्ट काळामध्ये, विशिष्ट ठिकाणी, विशिष्ट आसनावर बसून केला तर त्याचा रिझल्ट चांगला मिळतो. मग ह्यासाठी मग मंत्र कुठले आहेत, तर आपल्या ऋषी मुनींनी, म्हणजे आपल्या त्या आपण त्यांना त्या काळचे वैज्ञानिक म्हणू, शास्त्रज्ञ, सायंटिस्ट, त्यांनी ध्वनिशास्त्रावरती प्रचंड अभ्यास केला होता आणि प्रचंड अभ्यास करून त्यांनी ध्वनिशास्त्राचं जगामध्ये त्यावेळी कोणी ध्वनिशास्त्र अभ्यास केला नाही, अजून सुद्धा कोणी करत नाही, तेवढा अभ्यास भारतीय ऋषीमुनींनी त्या काळी केलेला होता. तर ध्वनी जो आहे हा ध्वनी विशिष्ट पद्धतीने उच्चारला तर त्याचा परिणाम मानवावरती होतो, निर्जीव वस्तूवर होतो, सजीव वस्तूवर तर होतोच होतो. आफ्रिकेमध्ये एक अशी आदिवासी जमात आहे, त्याचं नाव मी विसरलो, तुम्हाला आठवून सांगेन मी. तिथे जंगलामध्ये झाड तोडायला कुऱ्हाडीचा वापर केला जात नाही. ते लोक झाड तोडण्यासाठी काय करतात, एखादं उंच बहरलेलं झाड आहे, त्या झाडाच्या आजू गोल असं रिंगण करतात, लोक उभे राहतात त्या झाडाच्या बरोबर बाजूने गोल असं रिंगण करून उभे राहतात आणि सर्व लोक ती लोक त्यांच्या भाषेमध्ये त्या झाडाला शिव्या देतात, शिव्या शाप देतात. पुष्कळ वेळ ते शिव्या शाप देत असतात आणि शिव्या देऊन ते निघून जातात. आणि 8 दिवसामध्ये ते झाड हळूहळू सुकतं आणि तुटून पडतं. विचार करा, ध्वनीमध्ये केवढं सामर्थ्य आहे ते, त्या ध्वनीच्या विशिष्ट उच्चारणावरती किती सामर्थ्य आहे ते.
विचार करा किती ध्वनीमध्ये सामर्थ्य असेल की जे बहरलेलं झाड 8 दिवसात सुकून जातं आणि तुटून पडतं. म्हणजे वृक्षांवरती सुद्धा या ध्वनीचा परिणाम होत असतो. सांगलीजवळ आष्टा इथे एक, तिथून जवळच एक 15 ते 20 किलोमीटर एक शेतकरी आहे, प्रगतशील शेतकरी. त्यांनी आपल्या शेतामध्ये झाडं लावली आहेत आणि त्या झाडांना त्यांनी म्युझिक सिस्टम लावलेली आहे, स्पीकर्स लावले आणि विशिष्ट वेळेला विशिष्ट संगीत तो त्यांना ऐकवतो आणि त्यामुळे तिथल्या झाडांची भरभराट खूप चांगली झालेली आहे, पिकांची भरभराट झालेली आहे, गायी दूध जास्त देत आहेत. म्हणजे ध्वनी हा एवढा महत्वाचा भाग आहे. पूर्वी अकबराच्या दरबारामध्ये तानसेन होता, तो जेव्हा राग गायचा तर तसं तसं निसर्गामध्ये बदल घडायचा. तो राग गायला लागला की दिवे लागायचे, दीपराग गायला की. तर एवढं संगीत त्या ध्वनी म्हणजे संगीत म्हणजे ध्वनीमध्ये सामर्थ्य आहे. मग ह्या ध्वनीत सामर्थ्य आपल्याकडे असताना पण आपण त्याच्या चांगल्या गोष्टींचा वापरच करत नाही. आपण त्या ध्वनीचा वापर कसा करतो? एकमेकांची निंदा करण्यामध्ये, एकमेकांबद्दल द्वेष करण्यामध्ये, एकमेकांची चाडी करण्यामध्ये बद्दल, एकमेकांबद्दल वाईट चिंतनासाठी आपण त्या ध्वनीचा वापर करतो. किंवा आपण दुसऱ्याच्या बद्दल विचार करून करून स्वतःला दुःखी करून घेत असतो. तुम्ही म्हणाल, आम्ही तर बोलत पण नाही, मग ध्वनी कसा निर्माण झाला? जिभेनी निर्माण होतो तो ध्वनी आहेच, पण मानसिकरित्या सुद्धा आपण दिवसभर स्वतःशी बोलत असतो आणि हे ध्वनी जे आहे ती व्हायब्रेशन. ध्वनी म्हणजे काय? व्हायब्रेशन. एखाद्या पत्राती दगड टाका, ठंग असं वाजतो. एखादं भांड पडलं ठण असं पडलं की असा आवाज येतो. हे कंपन तयार होत असतात. मनामध्ये आपण बोलतो पुष्कळ वेळ. तुम्हाला गंमत वाटेल की आपण पुष्कळ वेळ मनामध्ये खूप बोलतो, मी असं बोलेन, मी असं करेन, मी तसं करेन, असं बोल सांगेन सासूला किंवा ह्याला सांग, नवऱ्याला सांगेन, मुलाला असं सांगेन, शेजारणीला असं सांगेन, जावेला असं सांगेन, जेठाणीला असं सांगेन, दिराला असं सांगेन, बहिणीला असं सांगेन, नंदेला असं सांगेन. असं अनेक विचारावरती आपण मनामध्ये बोलत असतो आणि ती ध्वनी कंपन तयार होत असतात आणि मग आपल्याला शारीरिक आजार विकार सुरू होतात. जास्तीत जास्त स्त्रियांना आजार आजकाल वाढत चाललेले आहेत, कारण त्यांच्या मनामध्ये खूप खूप विचार साठलेले असतात आणि ते बोलत असतात मनातल्या मनात, ते ध्वनी कंपन त्या शरीरावरती परिणाम करत असतात.
मला परत मी ध्वनिशास्त्र का आलेलो आहे, तर आपण गायत्री मंत्राकडे जायचं आहे म्हणून तुम्हाला महत्व कळलं पाहिजे या गोष्टींचं. तुम्ही जे मंत्र बोलताय त्या मंत्रामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. पूर्वीच्या काळामध्ये एखादा ऋषी मुनी काय करायचा, हातात पाणी घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा आणि टाकायचा. शाप दिला की तो मनुष्य खलास, भस्म किंवा राक्षस अमुक तमुक होऊन जायचा. किंवा एखाद्या ऋषीने हातात पाणी घेऊन आशीर्वाद दिला की त्याचं कल्याणच व्हायचं. ही जादू नाहीये, हे चमत्कार नाहीये, हे ध्वनिशास्त्र आहे. विशिष्ट पद्धतीने विशिष्ट विशिष्ट शब्दांचं उच्चारण जर आपण केलं तर त्याचा परिणाम समोरच्यावरती होतो. एखादा नेता सभेमध्ये चुकीचा शब्द बोलला तर त्याची चीत होते, त्याचे अंडे किंवा टोमॅटो फेकले जातात, त्याचं नाव खराब होतं. का? तर त्यांनी एक विशिष्ट पद्धतीने चुकीचा ध्वनी निर्माण केलेला आहे. तुम्ही घरामध्ये चुकीचा शब्द कुठल्या सासूला, नंदेला किंवा दिराला किंवा नवऱ्याला बोलून बघा, घरात भांडणं आणि हे होतील, घर तुटून जाईल. शेजारणीला बोलून बघा, दोन्ही घरात मारामाऱ्या होतील. म्हणजे एवढंच शब्दामध्ये सामर्थ्य आहे. तर ते ऋषी मुनिकारचे विशिष्ट उच्चारण करून विशिष्ट पद्धतीने विशिष्ट शब्दांची रचना करून ते बोलायचे, त्याचा परिणाम त्या शरीरावर व्हायचा आणि त्या पद्धतीने त्या घटना घडायच्या. म्हणून आपल्यामध्ये म्हणतात ना, कधीही शाप घेऊ नये, आशीर्वाद घ्या. आशीर्वाद घेता म्हणजे काय, तर आशीर्वाद जेव्हा असतात ते आशीर्वाद म्हणजे काय, मनातून निघालेले चांगले पॉझिटिव्ह विशिष्ट शब्दांचा समूह जो तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. ध्वनी प्रवेश करतात की नाही शरीरात? मी हे बोलतो तुम्हाला ऐकू येते ना, समजतंय ना? हे तुमच्या कानाच्या